काका, आपला परिचय?
माझं नाव मिलिंद पंढरीनाथ टोणपे. मी महाकाळ येथील रहिवासी आहे. माझ्याकडे ह्या 2 एकराचा प्लॉट आहे चण्याचा आणि मी महाकाल ही विगर बायोटेकची व्हेरायटी यावर्षी सिलेक्ट केली, म्हणजे प्रयोग करायचा म्हणून घेतली. तर मला त्यात विगर बायोटेकने दिलेल्या सांगितल्याप्रमाणे की बा याला ब्रांचिंग असतं, तर मी ॲक्च्युली चेक केलं 2 महिन्याने आज प्लॉट, तर त्यात ब्रांचिंग भरपूर आहे आणि ब्रांचच्या ठिकाणी याचा पॅटर्न म्हणजे ब्रांच आणि घाटी, ब्रांच आणि घाटी असा पॅटर्न आहे. हा पॅटर्न मी बाकीच्या बियाण्यामध्ये जॅकी किंवा RVG या व्हेरायटीमध्ये कधीच बघितलं नाही. आजपर्यंत मी ती व्हेरायटी लावत होतो, पण आता यावर्षी महाकाल लावून बघावं म्हणून मी ती लावून बघितली, तर हा पॅटर्न मला फार पसंत आला, कारण याच्यात उत्पन्न हमखास जास्त मिळण्याची गॅरंटी आहे आणि जवळपास 50% घाटी ही डबल दाण्याची आहे आणि ब्रांच तिथे घाटी, ब्रांच तिथे घाटी या पॅटर्नमुळे ॲव्हरेज पण वाढण्याची शक्यता आहे. तर व्हेरायटी फार छान आहे, लावायला काही हरकत नाही आहे. ठीक.
ठीक.